नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी पौष्टिक अशी रेसिपी. तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि कुणाला कुणाला तरी सांधेदुखीचा त्रास असतो, कुणाला गुडघेदुखीचा किंवा कंबरदुखीचा असा त्रास चालू होतात बघा पावसाळ्यामध्ये. तर वातावरणच असं असतं. तर त्या सांधेदुखीवर पौष्टिक अशी एक रेसिपी करायची आपल्याला, ती म्हणजे पौष्टिक असे लाडू, ज्यामध्ये आपल्या सांधेदुखीवर उपयुक्त असते त्याच्यामध्ये पदार्थ असणार आहेत. कुठले कुठले पदार्थ आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर पौष्टिक लाडू करण्यासाठी बघा आपल्याला काय लागणार आहे, खोबरं लागणार आहे. खोबरं आहे स्निग्ध असतं, माहिती आहे तुम्हाला. हे जवस आहे, जवस तर किती चांगले असतं. सकाळी आपण अनुशापोटी तर खातोच ते बघा जवस. डॉक्टरसुद्धा सांगतात की जवस खात जा किंवा जवसाचे फायदे किती आहेत आपल्या शरीरासाठी. तीळ पण सांधेदुखीसाठी किती उपयुक्त आहे तुम्हाला माहिती आहे. शेंगदाणे, ह्यासाठी मी शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे होते माझ्याकडं. हे थोडेसे मेथीदाणे आहेत, पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत मी. आणि गूळ घालायचे आहे आपल्याला. तुम्ही गूळ घालू शकता किंवा खजूर, ओली खजूर असेल तर ओली खजूर घाला. तर आपण गूळ वापरतोय. तर ह्याचं प्रमाण काय आहे ते मी तुम्हाला सांगते पटदिशी आता. तर बघा इथं 1.5 वाटी शेंगदाणे आहेत, एक वाटीचं प्रमाण करायचं. ही वाटी आहे, ह्या वाटीचं मी प्रमाण केलेलं आहे. आणि 1.5 वाटी आहेत शेंगदाणे, जे मी भाजून त्याचे सालं काढलेली आहे. आता ह्याच्यात काही कुठलं हेच प्रमाण पाहिजे असं काही नाही. तुम्हाला खोबरं जास्त घ्यायचं आहे खोबरं जास्त घेऊ शकता, शेंगदाणे कमी घ्यायचे आहेत कमी घेऊ शकता, काय हरकत नाही. हे खोबरं आहे ते मी खिसून एक वाटी घेतलेले, हीच एक वाटी वापरलेली. हे जवस आहेत, तर बघा इथं अर्धा ते पाऊण वाटी आहेत, जेवढे होते तेवढे घेतलेले. तीळ हे आपल्याला ही अर्धी वाटी, छोटी वाटी आहे बघा, ह्याच्यापेक्षा ही छोटी वाटी अर्धी वाटी घ्यायची. तीळ जरा उष्ण असतात त्यामुळं थोडं कमी वापरलं तर चालणार आहे. आणि हे मेथीदाणे आहेत, मी पाव चमचा घेतलेले. आता हे सगळे मिळून आपलं 3-3.5 वाट्या असं हे पदार्थ होणार आहेत, हे साहित्य होणार आहे. तर ह्या साहित्यामध्ये आपण गूळ किती घालायचा आपल्यावरती अवलंबून आहे. मी तर सांगेल तुम्हाला गूळ जर घालायचंच नाही तुम्हाला तर तुम्ही खजूरसुद्धा वापरू शकता. आणि मी आता ह्याच्यामध्ये 1 ते 1 वाटी किंवा 1 वाटीला थोडा जास्त असा गूळ घालणार आहे ह्याच्यामध्ये. तर चला सुरुवात करूया. तर शेंगदाणे बघा मी भाजूनच घेतलेले आहेत, त्यामुळे मी शेंगदाणे नाही भाजणार आहे, शेंगदाणे मी बाजूला ठेवते. खोबरं आहे ते जवस आणि तीळ हे मी भाजून घेणार आहे आणि मेथीदाणे. तर याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट, तुम्हाला कुठल्या आवडीचे ड्रायफ्रूट घालायचे असतील, बदाम आहेत, काजू आहेत, मखाना आहे. मखाना तर खूप छान, मखाना पण भरपूर कॅल्शियमवाला गुणधर्म असतात त्याच्यामध्ये मखानामध्ये. तर मखाना मिळाला तर नक्की घ्या, आता माझ्याकडे नव्हता. तर जे आहे साहित्य मी त्याच्यामध्ये करणार आहे.
तर मखानासुद्धा तुम्ही जरूर घेऊ शकता. तर हे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला चला सगळ्यात पहिल्यांदा मी खोबरं भाजून घेते. हलकं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप पण भाजायचं नाही. आणि ह्याच्यामध्ये मी तूप वगैरे कुठलंच वापरलेलं नाही. वापरायचं असेल तर वापरू शकता, तूप पण चांगलंच असतं. पण तुपामुळे सांध्यांना आपल्या वंगण होतं असं म्हटलं जातं. तर एवढी आपल्याला काही माहिती नाही, पण चांगलं असतं म्हणतं सांधेदुखीसाठी वगैरे तूप वगैरे खाल्लेलं. आपण ड्रायफ्रूटचे लाडू करून खातोच ना, डिंकाचे वगैरे, डिंकसुद्धा आपण वापरू शकतो. खोबरं आपलं हलकंसं भाजून झालेलं आहे, जास्त डार्क नाही भाजायचं त्याला, काढून घेऊया आपण. जवस आहे ते भाजूया आता. जवस कच्चेसुद्धा खाल्ले जातात बघा, रोज सकाळी चमचाभर जवस आहेत भाजून ठेवायचे, म्हणजे ते खरपूस असे भाजून ठेवले ना, सकाळी उठल्यानंतर एक चमचाभर खाल्ले तर आपल्या कंबरदुखीमध्ये, गुडघेदुखीमध्ये किंवा आपलं वजन कमी करायचं असेल तरी ते चांगलं काम करतं बघा. तर बघा जवस आपले भाजले जात आहेत आणि चट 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 असा आवाज येतोय. हे बघा, गॅस जास्त मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं सगळं. काढून घेऊया जवस सुद्धा आपण. चला ते सुद्धा भाजून घ्यायचेत आपण. तीळ बघा चांगले भाजले गेलेले आहेत. तीळ पण काढून घेऊया आपण आता. आता गॅस बंद करून टाकते मी आणि मेथीदाणे आहेत ना ते घालूया आपण. मेथीदाणे तर शरीराला किती उपयुक्त आहे तुम्हाला माहितीच आहे. आपण डिंकाच्या लाडूमध्ये मेथीदाणे वापरतो, माहितीच आहे तुम्हाला. किंवा नुसते मेथीचे सुद्धा लाडू केले जातात. चला आता हे पण काढून घेऊया बाजूला. चला तर हे जे आता आपण भाजून घेतलेलं आहे ना तीळ, जवस वगैरे खोबरं, हे सगळं आता थंड झाल्यानंतर आपण मिक्सरवरती बारीक करूया. चला तर शेंगदाणे आपले थंडच आहेत, तोपर्यंत काय करूया आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. खूप बारीक पण नाही करायचं, अगदी खाणारे जर वृद्ध लोक असतील तर मग बारीक केले तरी चालेल. शेंगदाणे झालेत बघा बारीक.
तुम्ही साली नाही काढून घेतलं तरी चालणार, तसं काही नाही. आणि इथं कुठले पदार्थाला किंवा जिन्नसाला काय असं काही प्रमाण नाही आहे. इथं शेंगदाणे जास्त घेतलेले आहेत, खोबरं कमी. तुम्ही खोबरं पण जास्त घेऊ शकता, मग सांगितलं मी. खोबरं थंड झालेलं आहे बघा आता. आता हे खोबरं तुम्ही असं चुरून पण घालू शकता. हे बघा, चुरलं तरी बारीक होते. मी मिक्सरमधून काढते, म्हणजे लाडू आपले छान बाइंडिंग मिळेल त्याला, लाडू बांधायला येतील. म्हणजे तेल सुटेपर्यंत अगदी बारीक करायचं नाही, हलकं असा मिक्सर करायचा, चालू बंद. काय होतं, तेल लगेच सुटतं. भाजलेलं खोबरं आहे ना. हे बघा, खोबरं पण मी केले बारीक. हे बघा, जास्त तेल सुटेपर्यंत आपण नाही बारीक केलं. तर ड्रायफ्रूट घातले तरी चालणार आहे, काजू बदाम वगैरे जरासे भाजून घातले तरी चालणार. चला तर हे जवस आणि तीळ हे पण आता थंड झालेले आहेत बघा, हे पण बारीक करून घेऊया आपण. तर बघा, जवस आणि तीळ हे पण बारीक करून घेतले आपण. आता ह्याच्यामध्ये गूळ किती घालायचा मी मगाशी सांगितलं तुम्हाला, तुमच्या आवडीवर आहे. एक वाटीभर मी गूळ घालणार आहे याच्यामध्ये. हे बघा, मिक्स करून घेऊया गूळ हा. आणि तुम्हाला वापरायचाच नसेल तर खजूर, ओली खजूर असते ती वापरली तरी चालणार, किंवा गूळ कमी जास्त करायचा असेल तर करू शकता तुम्ही, जास्त पण घालू शकता थोडा, किंवा ह्याच्यापेक्षा कमी करू शकता. आपले कोण डायबिटीस पेशंट असतील तर त्यांनी खजूर घातली नुसती तरी चालणार. चांगले मिक्स करून घ्यायचं. आता आपण काय करायचं, हे जे मिश्रण आहे ना ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालायचं आहे. तर गुळासहित आपण त्याला बारीक करून घ्यायचं, पण वेगवेगळं असं बारीक केलं होतं. चला तर बघा, सगळं आपण मिक्सरवरती पुन्हा बारीक करून घेतलेलं आहे. आता मिश्रण जर खूपच तुम्हाला असं कोरडं वाटत असेल ना तर 2 चमचे तूप घालायचं आहे आपण. वेलची पावडर वगैरे घालायची असेल तर नक्की घालायची मध्ये. चला तर हे लाडू आता बांधून घेऊया. मला पण थोडंसं मिश्रण हे कोरडं वाटलं म्हणून मी 2 चमचे तूप घातले बघा ह्याच्यामध्ये. म्हणजे बांधता आले असते लाडू, पण घातलं मी थोडं 2 चमचे तूप घातले. तर छोटे छोटे लाडू करायचे, जास्त मोठा पण नाही. हे बघा, लाडू चांगले बांधले जातात.
किती छान लाडू झाला बघा, मस्त असा. रोज सकाळी उठल्यानंतर एक लाडू खायचा आहे. आणि हा स्पेशली माझ्यासाठी स्वतःसाठी मी केलेला आहे, कारण आपण स्वतःसाठी काही करत नाही बघा, सगळ्यांसाठी करू पण स्वतःची काळजी आपण घेत नाही. तर हे पण मी करता करता महिना झाले सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे, पण करायचं काही होत नव्हतं आणि आज म्हटलं करायचंच. तर बघा हे असे लाडू करून घ्यायचे बघा, पटपट बांधले जात आहेत. 2 चमचे तूप घाला, कोरडं असेल मिश्रण तर, आणि गूळ जर चिकट असेल असा तर तो त्याला तुपाची पण गरज पडणार नाही. हे बघा किती सुंदर झाले, मस्त. छोटे छोटे लाडू बांधा पण जास्त मोठे नको करू. हे बघा एक हाताने सुद्धा बांधले जातात लाडू. चला तर अशा प्रकारे आपण सगळे लाडू करून घेऊया. ही साईज ठेवायची लाडूची. मग असे 2 मोठे झालेले. तर बघा मस्त असे पौष्टिक लाडू आपले बनवून तयार आहेत. किती छान झालेले, छोटे छोटे करायचे बघा. मस्त झालेले लाडू. मेथी दाणे सुद्धा नक्की घाला, थोडंसं कडवटपणा आला तरी चालेल, पण पौष्टिक आपण लाडू केलेले तर ते कडू लागले तरी खायचे आपण. <laughs> थोडंसं कडू लागलं तरी खायचं आहे. तर तरी आपण थोडेसेच घातलेले आहेत मेथीदाणे, पाव चमचा घातलेले आहेत. आणि वरून काळे दिसले म्हणून तरी पण असं नाक मुरडायचं नाही, तर वरून जरी काळे असले तरी पौष्टिक किती आहेत आपल्याला माहिती येते. ह्याच्यातले जे एका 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 पदार्थाचे काय काय गुणधर्म आहेत आपल्याला माहीत असतं, आहे की नाही. तर नक्की करा हे पौष्टिक लाडू आणि पावसाळ्यामध्ये मस्त राहा, स्वस्त राहा हे लाडू खाऊन. तर रोज सकाळी उठल्यानंतर हा लाडू एक खायचा आहे, त्याच्यावरती एक कपभर दूध पिलं तरी चालणार आहे. मस्त असे पौष्टिक लाडू नक्की करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा की तुम्हाला मी केलेले हे लाडू आवडले का. आवडले असते तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि लाईक तर नक्कीच करायचं आहे. आता रेसिपी आवडली असेल तर, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायचं आहे, बेलचं बटन येतं ते दाबायचं आहे. तर हे नक्की करा आणि ह्या रेसिपी आहेत त्या तुमच्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करायच्या. चला तर आता लाडू आपण बघूया आतून कसे झालेले आहेत. वरून कलर काळा आलेला आहे कारण त्याचं आपण जवस घातलेले आहेत ना, जवसामुळे कलर त्याचा चेंज झालेला आहे. तर डिंकाचे लाडूसुद्धा जवळजवळ असेच होतात आणि डिंकाच्या लाडूची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, ती नक्की बघायची, ती पण नक्की बघा. हे बघा.
किती सुंदर झाले आहेत बघा, मस्त. टेस्ट करून बघितला मी, किती छान झालेले आहेत, मस्त अगदी लागतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा.